नमस्कार, Express Maharashtra न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला आजचा विषय, जे शरद पवारांना जमलं ते अजित पवारांना जमलं नाही असं म्हटलं तरी कमी पडणार नाही. कारण ज्या पद्धतीने शरद पवारांनी पक्ष हा आपल्या कंट्रोलमध्ये ठेवण्याचं काम केलं होतं, ज्या ज्या वेळेला मंत्र्यांवरती आरोप होतील, त्यांचे राजीनामे असतील किंवा त्यांचे कार्यकर्त्यांवरती ज्या वेळेला आरोप केला जाईल त्यावेळी कार्यकर्त्यांवरती कारवाई असेल, ज्या ज्या पद्धतीने शरद पवार यांनी आपला पक्षावरती कमांड ठेवली होती, तोच पक्ष अजित पवार यांनी चोरल्याच्या नंतर, तो पक्षाचं चिन्ह अजित पवार यांच्याकडे गेल्याच्यानंतर, अधिकार अजित पवार यांच्याकडे गेल्याच्यानंतर अजित पवारांनी ज्या पद्धतीने पक्षावरती कमांड ठेवायला हवी होती त्या पद्धतीने कुठेही ठेवलेली पाहायला मिळत नाही. ज्या ज्या वेळेला मंत्र्यांवरती आरोप होतील त्या त्या वेळेला शरद पवार यांनी वेळोवेळी राजीनामे घेतले. त्यावेळेला जनतेच्या रोषापूर्वी शरद पवार यांनी राजीनामे घेतले, परंतु ज्या ज्या वेळेला माणिकराव कोकाटे असतील, सूरज चव्हाण असतील किंवा अनेक असे कार्यकर्ते म्हणजेच अजित पवारांकडे गेल्याच्यानंतर, पक्ष हा अजित पवार यांच्याकडे गेल्याच्यानंतर इतका वादामध्ये सापडत चाललेला आहे की अजित पवार यांना आपल्या कार्यकर्त्यांना आवरता आवरता व मीडियासमोर बोलता बोलता नाकी नऊ यायला लागलेले आहेत, हे पाहायला मात्र मिळत आहे. ज्या ज्या पद्धतीने अजित पवार यांनी ज्या पद्धतीने आपला पक्ष आपल्या कमान ठेवायला पाहिजे त्या पद्धतीने कुठेही पाहायला मिळत नाही. ज्या ज्या माणिकराव कोकाटे यांच्यासारखा एक मंत्री जो गैरवर्तन वेळोवेळी गैरवर्तन केलं जात आहे त्याच्यावरतीही कुठे अजित पवार यांचं कुठेही वर्चस्व पाहायला मिळत नाही. पक्ष हा आपल्या आमदार असतील, कार्यकर्ते असतील, या सर्वजण हे अजित पवार यांना आवरता आवरता शेवटी नाकी नऊ आल्यासारखे दिसत आहेत. म्हणजेच जे शरद पवार यांना जमलं ते अजित पवार यांना कुठे जमताना दिसत नाही. म्हणजेच अजित पवार ज्या पद्धतीने पक्ष सांभाळतील असं वाटलं होतं त्या पद्धतीने कुठेही अजित पवार यांच्याकडनं पक्ष पूर्णपणे सांभाळताना पाहायला मिळत नाही. म्हणजे जे काकाला जमलं ते मात्र पुतण्याला जमत नाही, हे मात्र ह्याच्यामधनं दिसतंय. जे काही हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य सांगा आणि जय शिवराय.